रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हाला शिक्षण दिलं असं महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ज्यांनी तुम्हा आम्हाला हक्क देऊन या भारत देशाला सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना दिली असे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून दीनदलितांच्या तळहातावर तरली आहे असा विज्ञानवादी संदेश देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, देशभक्त टिपू सुलतान, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, या सर्व महामानवांना विनम्र असं अभिवादन करतो. आणि तुम्ही सर्व कामं सोडून इथे का आला हे लक्षात ठेवा की आपल्याला या ठिकाणी प्रभाग सोळा मधला बदल घडवायचा आहे. आज आपण जर बघितलं, राज्याचं चित्र बघितलं तर राज्यामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोण या ठिकाणी विकासात्मक काम करत असेल तर त्या कणखर अशा नेत्याचं नाव म्हणजे या ठिकाणी आपल्या राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. विकासाचा वादा म्हणजे अजितदादा, आणि या अजितदादांनी या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये आपल्या या ठिकाणी घडीचे उमेदवार दिलेले आहेत. यापूर्वी बाकीच्या पक्षामध्ये कोणते उमेदवार आहेत याविषयी मी काही बोलणार नाही, परंतु या प्रभाग सोळामध्ये अजितदादांनी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अरविंद चव्हाण साहेब असतील, या ठिकाणी राज्याचे आमचे अर्दड साहेब असतील, शेख महमूद भाई असतील, या सर्वांनी एक चांगल्या पद्धतीने सामान्य कुटुंबातले कॅन्डिडेट तुम्हाला या ठिकाणी घडीचे दिलेले आहेत. आणि त्यांच्यासोबत एक कामिनीताई नावाची एक कर्तबगार महिला, ज्यांना आपल्या प्रभागामध्ये बदल अपेक्षित आहे, बदल घडवायचा आहे, म्हणून त्यांना देखील त्यांची या ठिकाणी जसं आमच्या कॅन्डिडेटची निशाणी घडी आहे, तसेच त्यांना देखील आमच्याच या ठिकाणी त्यांची निशाणी नारळ आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं सामान्य कुटुंबातले हे लोक आहेत, हे उमेदवार आहेत, त्यांना काहीतरी परिवर्तन करायचंय. आपण जर आपल्या प्रभागाचा सोळा प्रभागाचा जर विकासात्मक आलेख बघितला तर मला वाटतंय ताईनं आताच सांगितलं की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते. म्हणजे आज या ठिकाणी पूर्वी ज्या नगरसेवकांनी जे कामं केले त्यापेक्षा हे काय काम करणार आहेत हे प्रत्येकानं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तर मला वाटते तुम्हाला जर तुमच्या प्रभागाचा जर या ठिकाणी रस्ता चांगला करायचा असेल, इथली गटार गटार व्यवस्था स्वच्छता करायची असेल, इथलं प्रत्येकाला पाणी द्यायचं असेल आणि इथली बेरोजगारी, इथल्या लाडक्या बहिणींना हाताला काम द्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आज निर्धार करा आणि जा आणि सर्व आपल्या पाहुण्या रावळ्यांना सांगा, आपल्या प्रभागातील मित्रमंडळींना सांगा की आता यावेळेस फक्त अजितदादांच्या घडी समोरचं बटन दाबून आम्हाला या ठिकाणी अर्जुन धाकतोडे, त्याच पद्धतीनं कामिनीताई, शीतलताई बारोटे आणि सुनील सुनील भैया रत्नपारखे या कॅन्डिडेटला आम्हाला निवडून द्यायचंय. आणि म्हणून आज नक्कीच तुम्ही या ठिकाणी हे जो प्रभाग आहे या प्रभागाचा खरा जर विकास करायचा असेल या चारही कॅन्डिडेटला तुम्हाला आपलं अमूल्य मत देऊन या ठिकाणी निवडून द्यायचे आणि तुम्ही द्याल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. मित्रो, सांगत असताना मला तुम्हाला प्रामुख्यानं सांगायचंय की आपण काय करतो, आपण पाच वर्ष ज्या लोकांनी आपल्या प्रभागामध्ये काम केलं नाही त्या लोकांना शिवी देत असतो, त्यांना शिव्याशाप देत असतो. परंतु जेव्हा जेव्हा या ठिकाणी ते मतदानाचा विषय येतो तेव्हा त्यांचा राग तुम्ही काय करता, विसरून जाता. ते काहीतरी तुमच्या भूलथाप, काहीतरी तुम्हाला आमिष देतात आणि त्यांच्या भूलथापाला बळी पडून तुम्ही तेच लोक पुन्हा निवडून आणतात. म्हणून मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची, तुम्हाला जर बदल घडवायचा असेल, तुम्हाला प्रभाग सोळा हा सक्षम करायचा असेल, विकासात्मक दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीनं काम करायचं असेल तर मला वाटतंय आमच्या या चारही उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावं. दादा या प्रभागामध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं जे निधी आहे ते कमी पडून देणार नाही असा या ठिकाणी विश्वास शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. तुम्ही बदल घडवताल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पंधरा तारखेला सर्वांनी या ठिकाणी घडीसमोरचं बटन दाबायचंय.